शूटिंगची इन्फॉर्मेशन मला मिळाली दोन हजार आठच्या दरम्यान, ज्यावेळेला अभिनव बिंद्रानी goldmedal आणलं इंडियासाठी, तर शूटिंगकडे मी थोडंसं इन अट्रॅक्ट झालो.
हं. अट्रॅक्ट झालं.
ॲक्च्युली बघायला गेलं तर घरची परिस्थिती खूपच हालाकीची, बेताची असल्याकारणाने आईवडिलांनी जेवढं जमेल तेवढं माझं शिक्षण केलं, पुढे नेण्याचा प्रयत्न केला. आणि आईवडिलांची एकच इच्छा होती की ह्या कंडिशनमध्ये आपल्या मुलाने जाऊन कुठेतरी छोटंसं काम करावं, आपला उदरनिर्वाह चालावा. माझ्या फिजिकल कंडिशनकडे बघता मला कोणता स्पोर्ट्स कम्फर्टेबल राहील आणि ह्या कंडिशनमध्ये मला कोण कोणता गेम खेळता येईल आणि पुढे जाता येईल.
हं. पुढे जाते.
स्पोर्ट्सकडे बघण्याचा दृष्टिकोन पहिल्यापासून पॉझिटिव्ह होता, त्यामुळं स्पोर्ट्सच मी माझं करिअर बनवलं आणि त्याच्यामध्ये पुढे गेलो. टेबल टेनिस पण केलं पॅरलली आणि टेबल टेनिसमध्ये सलग तीन वर्ष आठ नऊ दहाला मी स्टेट चॅम्पियन पण राहिलो होतो. ज्या वेळेला मला आतून फील झालं की बाबा मला आता शूटिंगच हे चांगलं राहील आणि करायचं आहे, त्याच्यानंतर मग मी शूटिंग चालू केलं दोन हजार नऊ दहाच्या दरम्यान.
हं. नमस्कार. काही लोक खूप ध्येयवेडी असतात ना, म्हणजे इच्छा असेल तिथे मार्ग निघतोच असं म्हणत स्वतःला खऱ्या अर्थाने सिद्ध करतात. आणि याचंच एक उत्तम उदाहरण आज आपल्या इथे आहे. parashooting चॅम्पियनशिप असेल, पॅरा वर्ल्ड कपमध्ये सलग तीन वर्ष सिल्वर, गोल्ड, ब्रॉन्झ मेडलचे मानकरी ठरलेले आणि अशा विविध स्पर्धांमध्ये स्वतःचं आणि देशाचं नाव मोठं करणारे व्यक्तिमत्व आज आपल्या इथं सोबत आहेत, ते म्हणजे swaroopunhalkar सर.
नमस्ते,
नमस्कार सर. AGC स्पोर्ट्सच्या ऑफ द फील्ड या पॉडकास्ट सेगमेंटमध्ये मी दिव्या तुमचं मनपूर्वक स्वागत करते.
thank you so much.
Sir, मी आत्ता म्हटलं की तुमचं यश घवघवीत ते आम्हाला माहितीच आहे की कौतुक पाहतोय आम्ही, तुम्हाला मेडल्स जिंकलेलं, आम्ही तुमचं सगळं आत्तापर्यंत यश ऐकतच आलोय. पण या पलीकडचे स्वरूप सर कसे आहेत आणि सामन्यांच्या पलीकडचे स्वरूप सर कसे आहेत हे आम्हाला जाणून घ्यायला आज खरंच खूप आवडेल. तर सुरू करूया आपण तुमच्या बालपणापासून. तुमचं बालपण कसं आणि कुठे गेलं?
माझा जन्म कोल्हापूरचा आहे. मी कोल्हापुरात आर के नगर एरियामध्ये राहायला आहे. बेसिकली ज्यावेळेला जन्म झाला त्यावेळेला आई वडील सांगत होते, आजी सांगत होती की वर्स्ट कंडिशन होती, फिजिकल कंडिशन खूप वाईट होती, एक पाय फिरून असा मानेत होता असं त्यांचं म्हणणं होतं. आणि आजीने आईने खूप सांभाळ केला लहान असताना आणि मसाज करून मालिश करून माझे पाय रेग्युलर शेपमध्ये आणले. त्याच्यानंतर बरेचसे ऑपरेशन्स झाले आणि पण पायाची ग्रोथ तशी नाही वाढली, त्यामुळं मला माझे पाय कायमच छोटे राहिले त्याच्यामध्ये.
ओके. मग सर खेळासाठी सुरुवात कशी झाली मग त्यानंतर?
ॲक्च्युली बघायला गेलं तर घरची परिस्थिती खूपच हालाकीची, बेताची असल्याकारणाने आईवडिलांनी जेवढं जमेल तेवढं माझं शिक्षण केलं, पुढे नेण्याचा प्रयत्न केला आणि आईवडिलांची एकच इच्छा होती की ह्या कंडिशनमध्ये आपल्या मुलाने जाऊन कुठेतरी छोटंसं काम करावं, आपला उदरनिर्वाह चालावा, उदरनिर्वाह करावा, पोट चालवावं आणि आपला बस लाईफ कंटिन्यू करावी. पण माझे विचार थोडेसे वेगळे होते. मला ह्या कंडिशनमध्ये न राहता जाऊन पुढे जाऊन काहीतरी आयुष्यात वेगळं करायचं होतं, काहीतरी हटके करायचं होतं, म्हणून मला स्पोर्ट्स कडे अट्रॅक्ट झालो आणि स्पोर्ट्सकडे येणं झालं माझं.
सर, खेळ म्हटल्यानंतर काय महत्त्व काय तुमचं खेळाच्या बाबतीमध्ये, काय सांगणार?
खेळ म्हणलं तर लाईफ आहे, आयुष्य स्पोर्ट्स आहे. तर स्पोर्ट्सकडे बघण्याचा दृष्टिकोन पहिल्यापासून पॉझिटिव्ह होता, त्यामुळं स्पोर्ट्सच मी माझं करिअर बनवलं आणि त्याच्यामध्ये पुढे गेलो.
आणि मग नेमबाजीमध्ये कसं सुरुवात झाली या असं म्हणजे?
दोन हजार सात आठच्या दरम्यान पॅरास्पोर्ट्सची माहिती मिळाली.
बर.
कोल्हापूरमध्ये Kolhapur district Paralympic sports association आहे, तिथे मला त्यांची माहिती मिळाली. त्यांच्यापर्यंत गेल्यानंतर मला बऱ्याचशा पॅरास्पोर्ट्सची इन्फॉर्मेशन मिळाली आणि मी सर्च केला की माझ्या फिजिकल कंडिशनकडे बघता मला कोणता स्पोर्ट्स कम्फर्टेबल राहील आणि ह्या कंडिशनमध्ये मला कोण कोणता गेम खेळता येईल आणि पुढे जाता येईल.
हं. पुढे जाते, बरोबर.
त्या दृष्टीने मी बरेचसे गेम ट्राय केले. सुरुवात माझी पॉवर लिफ्टिंग ने झाली आणि त्याच्याबरोबर पॅरलल ॲथलेटिक्समध्ये शॉटपुट, डिस्कस, जॅवलिन हे पण गेम त्या दरम्यान केले.
अरे वा.
टेबल टेनिस पण केलं पॅ पॅरल पॅरलली आणि टेबल टेनिसमध्ये सलग तीन वर्ष आठ नऊ दहाला मी स्टेट चॅम्पियन पण राहिलो होतो. पण कुठेतरी जाऊन असं फील झालं की त्या गेममध्ये येणारा खर्च आणि आपली जी शारीरिक क्षमता आहे ती कुठेतरी कमी पडते, फायनान्शियली आपण कुठेतरी कमी आहे, त्यामुळं मला ते गेम करता नाही आले.
हं. कंडिशन. बर.
पण स्पोर्ट्स पण सोडायचा नव्हता आणि त्या गेममध्ये राहता पण येत नव्हतं. त्या द्विधा मनस्थितीमध्ये असल्याकारणाने मला त्यातून बाहेर पडायचं होतं आणि असा गेम कुठला तरी बघायचा होता की आपल्याला फिजिकली कम्फर्टेबल पण राहील आणि सपोर्ट पण तिथे मिळेल. तर मी शूटिंगची इन्फॉर्मेशन मला मिळाली दोन हजार आठच्या दरम्यान, ज्यावेळेला अभिनव बिंद्रानी goldmedal आणलं इंडियासाठी, तर शूटिंगकडे मी थोडंसं इन अट्रॅक्ट झालो आणि कोल्हापूरमध्ये दुधाळी शूटिंग रेंज जी आहे, तर त्या दरम्यान तिथे गेल्यानंतर मला शूटिंगची इन्फॉर्मेशन मिळाली.
हं. अट्रॅक्ट झालं.
तिथं जे माझे पहिले कोच होते, तर त्या कोचनी मला विश्वास दिला. त्यांच्याशी भेटल्यानंतर त्यांनी एक पॉझिटिव्ह बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या त्यांनी. आणि त्याच्यानंतर मग ज्यावेळेला मला आतून फील झालं की बाबा मला आता शूटिंगच हे चांगलं राहील आणि करायचं आहे, त्याच्यानंतर मग मी शूटिंग चालू केलं दोन हजार नऊ दहाच्या दरम्यान.
हं. ओके. आणि तेच प्रशिक्षक तुमचे जे होते ते तुमचे पहिले प्रशिक्षक का? मग त्यांनी तुम्हाला मार्ग दाखवला स्टार्टिंगला?
येस येस. पहिले प्रशिक्षक तेच आहेत, अजित पाटील सर म्हणून आहेत.
बर.
आणि त्यांनी खूप सपोर्ट केला. त्यांच्याबरोबर दुसरे एक प्रशिक्षक होते युवराज साळुंके म्हणून, त्यांनी पण खूप सपोर्ट केला.
बर.
आणि शूटिंगमध्ये आलो बरोबर आहे, शूटिंग चूज केला आणि शूटिंगमध्ये इंटरेस्ट असल्याकारणाने मला ते कंटिन्यू करायचं होतं.
हं.
पण त्याच्यामध्ये पण अडचण अशी होती की शूटिंगची जी इक्विपमेंट्स आहेत, शूटिंगसाठी लागणारी इक्विपमेंट्स, ती खूपच महागडी आहेत आणि कॉस्टली अतिशय आहेत.
लागणारे. हं.
त्यामुळं एक सर्वसामान्य लोकांचा गेम तो असं आहेत असं मानत नाहीत. पण मला शूटिंगच करायचं होतं आणि कॉस्टली तर आहेत इक्विपमेंट.
हं.
मग मी सरांच्याकडे गेलो, सरांना रिक्वेस्ट केली, प्रशिक्षकांना.
प्रशिक्षकांकडे तुमच्या.
तर त्यांनी मला तात्पुरती त्यांच्याकडे जी इक्विपमेंट्स होती ती बेसिक लेवलला मला त्यांनी प्रोव्हाइड केली आणि तिथून माझा गेम शूटिंग हा सुरू झाला.
सुरू झाला. ओके.
मग असं म्हणतात की शूटिंग करतेवेळी तुमच्या हातात पैसा लागतो, फायनान्शियली तुम्ही स्टेबल लागता.
मग हं. बरोबर.
पण माझी कंडिशन नसतानाही मला असे कोचेस मिळाले आणि मला पुढं जाता आलं, हे माझं मी भाग्य समजतो.
भाग्य समजतं. आणि सर मग याच्यामध्ये कुटुंब, समाज आणि मित्र या यांची कशी साथ लागली या सगळ्यामध्ये? कुटुंबाची आणि मित्र.
फॅमिली जर बघायला गेलं तर फॅमिलीची फायनान्शियल कंडिशन एवढी स्टेबल नव्हती.
हं.
त्यामुळं मला घरी सांगता पण येत नव्हतं की मला शूटिंग करायचं आहे, शूटिंग खूप महाग गेम आहे आणि मला शूटिंग करायचं आहे.
हे करायचंय. <chuckles> हं.
त्यामुळं मी कधी घरी बोलू शकलो नाही. पहिले तीन वर्ष मी घरात सांगितलंच नाही की मी बाहेर जाऊन काय करतोय.
बर.
हां, आणि ज्या वेळेला घरात सांगायची वेळ आली की मला बाहेर जायचं आहे, पहिली कॉम्पिटिशन माझी दोन हजार बाराला मुंबईमध्ये झाली.
जायचंय.
तर दोन हजार बाराला ज्यावेळेला स्टेट खेळण्यासाठी मला मुंबईला जावं लागलं, तर त्यावेळेला मी घर घरी सांगितलं की मी शूटिंग करतोय आणि शूटिंगसाठी मला मुंबईला जावं लागणार आहे. त्यावेळेला घरी तीन वर्षानंतर कळालं की आपला मुलगा बाहेर जाऊन शूटिंग करतोय.
तुम्ही हे करताय. मग सर ती रिएक्शन कशी होती जेव्हा घरी समजलं की पहिलं घरच्यांची?
तर रिॲक्शन थोडी शॉकिंग होती आणि एक त्यांच्या चेहऱ्यावर समाधान होतं की आपला मुलगा बाहेर जाऊन वाईट मार्गाला न लागता काहीतरी चांगलं काम करतो, हे त्यांच्या चेहऱ्यावर समाधानाची गोष्ट होती.
आपला मुलगा.
आणि त्यांचा पण एक विश्वास होता की जर ह्या लेवलला जाऊन जर काय करत असेल तर हा नक्कीच पुढे जाऊन काहीतरी चांगलं करेल.
हं.
त्यामुळे त्यांचा पण घरच्या लोकांचा, आईबाबांचा दृष्टिकोन बदलला आणि पॉझिटिव्ह राहिला तो कायम.
बघण्याचं पॉझिटिव्ह राहिला. मग कुटुंबामध्ये कुणाला माहिती नव्हतं. मग दुसरं कुणाला तुम्ही सांगितलं होतं का, जवळचा मित्र किंवा <chuckles> कुणाला?
हां, जे जी कोल्हापूर डिस्ट्रिक्ट पॅरालिम्पिक असोसिएशन आहे त्यांचे जे अध्यक्ष आहेत ते माझे चांगले मित्र झाले.
बर.
त्या दरम्यान त्यांना बऱ्याचशा गोष्टी माहीत होत्या आणि जे शूटिंगवाले मित्र होते त्यांना पण माहीत होत्या.
माहिती होत्या.
कोचेसचा सपोर्ट असल्याकारणाने त्यांना पण बऱ्याचशा गोष्टी कळा कळत होत्या, माहीत होत्या आणि त्यांनी सपोर्ट केला मग तो.
कळ. आणि तुम्ही चांगलंच काहीतरी करताय हे त्यामुळे त्यांनी अगदीच सपोर्ट केला असणार आहे तेव्हा.
हो, नक्की नक्की नक्की.
सर, या खेळाचं नेमकं स्ट्रक्चर आणि हे कसं असेल त्याबद्दल आम्हाला ऐकायला आवडेल.
ॲक्च्युली parashooting हा खूप वेगळा विषय आहे. नॉर्मल शूटिंगमध्ये कॅटेगरी दोनच असतात, एक मेन आणि वुमेन.
बरोबर.
पण आमच्या पॅरा डिसेबल लोकांच्यामध्ये पॅरा स्पोर्ट्समध्ये याच्यामध्ये तीन ते चार प्रकारच्या कॅटेगरी बनतात. बेसिक दोन कॅटेगरी आहेत, एक एस एच वन आणि एक S H two. S H वनमध्ये एक कॅटेगरी येते की जे ज्यांची डिसेबिलिटी बोथ लेग आहे, ज्यांना बसण्यासाठी काही अडचण येत नाही किंवा ज्यांचे दोन्ही हात चांगले आहेत ते एस एच वनमध्ये येतात.
हं. बर. बर.
आणि ज्यांची कंडिशन वर्स्ट आहे किंवा ज्यांना बसता पण येत नाही किंवा एक हात नाही आहे किंवा पॅरालाइज बॉडी झालेली आहे किंवा त्यांचे हात दोन्ही काम करत नाही आहेत, अशा लोकांसाठी एस एच टू नावाची दुसरी कॅटेगरी आहे.
हं, हं. बर.
तर मी एस एच वन कॅटेगरीमध्ये येतो आणि एस एच वन कॅटेगरीमध्ये पण तीन प्रकार आहेत, S H one A, B आणि सी. त्याच्यामध्ये पण डिफरंट डिफरंट डिसेबिलिटीसाठी डिफरंट कॅटेगरी आहे. पण ती ए, बी आणि सी जी कॅटेगरी आहे ती एकाच इव्हेंटमध्ये खेळतात.
कॅटेगरीज आहेत. हं.
अशा एक दोन कॅटेगरी आहेत त्याच्यामध्ये. आणि जसं नॉर्मलला इव्हेंट होतात दहा मीटर, पंचवीस मीटर, पन्नास मीटर, तसे आमच्या पण parashooting मध्ये होतात दहा मीटर, पंचवीस मीटर आणि पन्नास मीटर.
हं. हो, हो, हो. येस. बर.
तर माझा इव्हेंट आहे दहा मीटरमध्ये air rifle standing, air rifle prone आणि पन्नास मीटरमध्ये पन्नास मीटर थ्री पोझिशन आणि पन्नास मीटर प्रोन.
सर्वोत्कृष्ट दिव्यांग खेळाडूचा पुरस्कार जेव्हा मिळाला तेव्हा काय भावना होत्या नक्की घरातल्यांच्या पण आणि तुमच्या सुद्धा?
दोन हजार चौदा साली, थोडंसं मी बॅकग्राऊंड सांगेन याचं.
मिळाला. हो, नक्की.
दोन हजार चौदा साली पहिला वर्ल्ड कप खेळण्याची संधी मिळाली मला.
वा.
दोन हजार चौदाच्या दरम्यान अशी गोष्ट होती की जर तुम्हाला इंटरनॅशनल खेळायचं आहे तर त्यासाठी तुम्हाला स्वतःचा खर्च करावा लागत होता.
हं.
त्या दरम्यान त्या कॉम्पिटिशनला मला सव्वा दोन लाख रुपये खर्च आला होता.
खर्च.
तो माझ्या घरच्यांसाठी, माझ्यासाठी पॉसिबल नव्हता कधीच. तर पण खेळायचं तर होतं.
बरोबर बरोबर.
लाईफची पहिली ऑपॉर्च्युनिटी होती आणि ती खेळल्याशिवाय पुढं काय आहे ते समजणार नव्हतं. मग एक थोडंसं घरच्यांसाठी माझ्यासाठी ते शिवधनुष्यच होतं की एक रुपया पण हातात नाही आहे आणि सव्वा दोन लाख रुपये पंधरा दिवसात उभे करायचे आहेत आणि आपल्याला कॉम्पिटिशनला जायचं आहे.
हं. कुठून कुठून आणायचे आणि बरोबर.
पण ते सव्वा दोन लाख रुपये कसे आणि कुठून येणार,
आणि कुठे होती कॉम्पिटिशन?
ते पैसे कुठून येणार ते माहीत नव्हतं. ती कॉम्पिटिशन होती अमेरिका अटलांटामध्ये.
अरे बापरे! ला दुसऱ्या देशातच.
हां हां दुसऱ्या देशात होती कॉम्पिटिशन.
<chuckles>
तर त्या कॉम्पिटिशन खेळायचीच एक जिद्द होती आणि काही गोष्टी अशा होत्या की त्या कॉम्पिटिशन खेळल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला समजणार होते की parashooting मध्ये काय असतं, पुढं जाऊन काय करायला पाहिजे आणि तुमचा मार्ग काय आहे, त्या गोष्टी क्लिअर होणार होत्या.
हं. काय असतं? हं.
त्यासाठी ती कॉम्पिटिशन माझ्यासाठी महत्त्वाची होती. मग जसे माझे मित्र म्हणलं, कोचेस, मित्र, घरच्यांनी आणि ज्या ज्या लो ज्या ज्या लोकांचं माझ्यावर प्रेम आहे आणि ज्या लोकांनी मला जवळून बघितलं आहे, अशा बऱ्याच लोकांनी मला त्या दरम्यान सपोर्ट केला. सव्वा दोन लाख रुपये उभे केले आणि मला त्या कॉम्पिटिशनला पाठवलं.
क्या बात है!
तेव्हापासून ते आत्तापर्यंत मला मागे वळून बघायची गरज पडलेली नाही आहे. बऱ्याचशा कॉम्पिटिशन मी खेळले आहेत आणि दोन paralympics कंप्लीट केले, एक एशियन कंप्लीट केले. तर दो दोन हजार चौदापासून ते एकोणीसला ज्यावेळेला मला पुरस्कार मिळाला, अठराला, तर सतरा अठराचा ज्यावेळेला मला एकलव्य अवॉर्ड मिळाला महाराष्ट्राचा, तर खूप छान मोमेंट होती ती माझ्यासाठी की एक सर्वसामान्य घरातील मुलगा आज ह्या लेवलपर्यंत येऊन पुरस्कार घेतो आणि एक काहीतरी अचिव्हमेंट लाईफमध्ये होते.
पुरस्कार मिळाला. हं. दोन हजार हं. सर्वोत्कृष्ट.
तर घरच्यांसाठी पण खूप इमोशनल मुमेंट होता, अभिमानाची गोष्ट होती.
अभिमानाची आणि अभिमानाची गोष्ट होती.
आणि एक एक त्या दरम्यान किस्सा होऊन गेला होता की पुरस्कार जर मला मिळतो तर त्याचं सेलिब्रेशन मी पूर्ण फॅमिलीला घेऊन केलं होतं त्या दरम्यान आणि पूर्ण फॅमिलीला घेऊन त्या अवॉर्ड सेरेमनीला गेलो होतो आणि फॅमिली पूर्ण भारावून गेली होती त्या दरम्यान. तर तो एक चांगला मुमेंट होता तो लाईफचा.